आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. कोंबड्यांच्या शोधात आलेला नाग स्वतःच जाळीत फसल्याचा प्रकार Ulhasnagarात समोर आलाय. या नागाची सर्पमित्रांनी सुटका करत नैसर्गिक अधिवासात मुक्तता केली. Ulhasnagarच्या आशय गावात राहणारे शहाजी कडू यांच्या घरी कोंबड्या असून त्या गटारात जाऊ नयेत यासाठी त्यांनी प्लास्टिकची जाळी लावली आहे. शुक्रवारी रात्री कोंबड्यांच्या शोधात एक नाग आला, पण तो या जाळीत फसला आणि अडकून बसलाय. सकाळी शहाजी कडू यांना हा नाग दिसताच त्यांनी सर्पमित्र राहुल कदम यांना पाचारण केलं. त्यांनी जाळी कापून नागाची मुक्तता केली आणि नंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.